आज एक वेगळाच विषय घेऊन आपल्यासमोर येत आहे. या ठिकाणी उमरी तालुक्यातील आपले जे रहिवासी आहेत श्री श्रीनिवासजी अनंतवार यांना सगळे या ठिकाणी या भागातले सगळे त्या ठिकाणी व्यक्ती यांचं व्यक्तिमत्व प्रत्येकजण ओळखतात. आणि आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांच्यावरच जे इतरांच्या त्या ठिकाणी अडीअडचणी सोडवतात, तर त्यांच्यावरच अशी वेळ आलेली आहे की शासनामार्फत त्यांच्यावर त्या ठिकाणी काहीतरी जमिनीचा प्रश्न आहे तो या ठिकाणी मार्गी लागत नाही. नेमकं काय आहे त्याच्यासोबत त्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, तर तो आपल्याला नेमकं जाणून घ्यायचा आहे उमरी वाशांना त्या ठिकाणी आणि ह्या पूर्णच आपल्या नांदेड जिल्ह्यातील जे काय त्या ठिकाणी आपले नागरिक आहेत त्यांनीसुद्धा ह्या ठिकाणी ह्या गोष्टीची समस्या जाणून घ्यावी अशी त्यांची इच्छा आहे. तर नमस्कार, आपले या ठिकाणी आमच्या चॅनलतर्फे हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद. नमस्कार, मी श्रीनिवास पंढरीनाथ अनंतवार, राहणार उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर आहे 9423441540.
नाही, आता हे आपल्या या ठिकाणी परिचय आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. नेमकं आपल्या ह्या जे तुमची अडचण आहे त्याची सुरुवात कुठून झाली नेमकं मला सुरुवातीपासून सांगा नेमकं.
सुरुवात कसं झालं तर उपविभागीय अधिकारी मॅडम यांनी 28/2/2024 रोजी पत्र काढलेलं आहे. माननीय दुय्यम निबंधक उमरी यांना देऊन करण्यात येते की गोरठा तालुका उमरी गट क्रमांक मध्ये कोणत्याही प्रकारचे व्यवहार अथवा नोंदी घेण्यात येऊ नये असं त्यांनी पत्र दिले. दुय्यम निबंधक अभिदक
दिलेलं आहे. आता एक गट नंबर 150 हा गोरठ्यामध्ये येतो.
गोरठा गोरठा.
तुमची जमीन गोरठ्यामध्ये आहे.
आमची जमीन गोरठ्यामध्ये आहे.
150 गट नंबरमध्ये आपली एकूण जमीन किती आहे?
एकूण जमीन आमची 20 एकर होती, त्यातले 3 एकर आम्ही तहसील ऑफिसला फ्री ऑफ कॉस्ट दान म्हणून दिलं आम्ही.
तुम्ही दानपत्र केलेलं आहे.
रजिस्ट्री दानपत्र रजिस्ट्री करून दिलेली आहे, त्यावर माझी पण स्वाक्षरी आहे.
हे नेमकी केव्हाची गोष्ट आहे?
हे मला वाटते 12 12 ते हां, दानपत्र रजिस्ट्री ऑफिस दानपत्र करून दिलेलं आहे.
दानपत्र करून दिले.
13 वर्ष जवळपास, 13-14 वर्ष झालेलं आहे.
13 वर्ष झाले.
हो,
त्याचं तुम्हाला दानपत्रक दिल्यानंतर मोबदला वगैरे काही मिळत नसेल.
आम्ही मोबदला कुठलंही घेतलं नाही, मोबदला घेतले नाही, नोकरी घेतली नाही, कोणत्या प्रकारचे पैशावर काही घेतलेले नाही.
मग आता जी उरलेली जमीन आहे त्या जमिनीवर तुम्ही त्या ठिकाणी काही शेती वगैरे करता का जमीन तशीच पडलेली आहे?
नाही नाही, त्या जमिनीचे आम्ही 2011ला बाजाबता एनए केलं. आम्ही एनए करून आम्ही 23/11/2011ला एनए केलं. एनए करून प्लॉटिंग केली, प्लॉटिंग करून आम्ही विक्री करत आहोत.
नाही, जर तुम्हाला शासनामार्फतच एनए करून मिळाला असेल मग तुम्हाला प्लॉटिंग करून विकण्याचा अधिकार तुम्हाला असेलच ना?
प्लॉटिंगमध्ये विकले ना, आज आम्ही शेकडो प्लॉट विकले त्याच्यामध्ये.
किती प्लॉट्स होते आतापर्यंत
नाही, बस 200-250 प्लॉट होते. आज पण शेकडो प्लॉट आम्ही तिथं विकले तिथं.
विकले?
चालूच आहे आमचं विकणं, आमचं सगळं कुटुंब आमचं सगळं चालूच आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आता ह्याने जे पत्र काढलेलं आहे की ते हे सरळ चुकीचं पत्रक आलेलं आहे. त्यांनी गट क्रमांक 150मध्ये कुठल्या प्रकारचे नोंदी व्यवहार करण्यात येऊ नये, कारण का ज्या जागेतून कालवा गेलेला आहे त्याची एंट्री त्यांच्याकडे सगळंच आहे, सगळे नावं आहेत, पर्टिक्युलर सगळ्याचे नाव होतं. कारण त्यांनी प्रत्येकाला प्रत्येकाला नोटीस दिले. कधी नोटीस दिले? 9/2022ला पत्र दिले त्यांनी. राजेश्वर गंगाधर अनंतवार, सरस्वतीबाई चंद्रकांत अनंतवार, विजय गंगाधर अनंतवार, प्रमोद गंगाधर अनंतवार यांना सगळ्यांना पत्र दिले त्यांनी.
म्हणजे या ठिकाणी मी सरळ करतो, या ठिकाणी पहा, मी सोप्या मार्गाने सांगतो नेमकं काय झालं आहे. यांनी 2011ला तुम्ही जमीन यांच्या जवळपास गोरठा या भागामध्ये 150 जे गट नंबर आहे त्या गट नंबरमध्ये सर्व जमीन मिळून 20 एकर जमीन आपली होती.
20 एकर जमीन.
त्यापैकी यांनी यांचा मोठ्या मनाचा मोठेपणा करत 3 एकर जमीन फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्याही प्रकारची मोबदला न घेता ती जमीन यांनी शासनाला दान केली, जेणेकरून त्या ठिकाणी शासनाचे काही विभाग त्या ठिकाणी बांधकाम करून त्या ठिकाणी तहसील वगैरे वापरण्यात यावे आणि सामान्य लोकांचा फायदा व्हावा.
मोबदला नाही,
त्यानंतर तिथं एक कॅलन गेला असं आपण म्हणता.
आमच्या तहसीलच्या पाठीमागून आम्ही जी जागा दिली त्याच्या पाठीमागून कॅनल गेलेला आहे. तर आम्ही जे दानपत्र दिलेलं आहे त्यामध्ये तहसील ऑफिस आहे, पंचायत समिती आहे, ट्रेझरी ऑफिस आहे, भूमिलेख ऑफिस आहे, रजिस्ट्री ऑफिस आहे, हे सगळे ऑफिस आमच्या जागेमध्ये तिथं आहे. तिथं त्याच्या पाठीमागून कॅनल गेलेला आहे. कॅनल जवळपास मला वाटतं 10 वर्ष झाले कॅनल जाऊन. कॅनल गेलं, कॅनल चालू केले त्यांनी. आणि आज आम्ही त्या कॅनलचा विशेष म्हणजे कॅनल गेलं, कॅनलचा कुठलाही आम्हाला मोबदला दिलेला नाही आमच्या भावकीला. तो कॅनल आमचा नाही, तो कॅनल आमच्या भावकीचा आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला आजपर्यंत 1 रुपया दिलेला नाही. न देता एक तर जमीन घेतलात, कॅनल काढलात, मोबदला न दिलात आणि हे होऊन एवढं होऊन बी आणि आमच्या प्लॉटला तुम्ही स्थगिती दिलात, म्हणजे हे कोणता न्याय आहे? मला एक सांगा, ज्या प्लॉटचे आम्ही येणे केल्या, गुंठेवारी केल्या, जिल्हाधिकाऱ्याची गुंठेवारी आहे, त्या गुंठेवारीला तुम्ही उपविभागीय आणि अधिकारी यांनी स्थगित देते म्हणजे काय कायदा आहे काय आहे? सांगता येते विना स्पष्ट हो ना.
म्हणजे स्पष्ट
मग आता मला सांगा, हा मला रोखायचं म्हणजे काय? आता आजकाल कसं भूखंड प्लॉट केलं म्हणजे फार मोठे माणसं समजतात, तशात आमचं काही नाही. त्यांना वाटत असेल ते आणि आमच्या आतून पैसे दिलेले नाही, त्या त्या जागेचे घेतलेल्या जागेचे आतून कुठलेही 1 रुपया दिला नाही. म्हणजे हे सगळं माया जमा करायचं, पुन्हा पत्रव्यवहार करायचं, पुन्हा जायचं. आज जमीन जाऊन 10 वर्ष झालं त्याचं कॅनल जाऊन, आज पण दिलं नाही, कुठल्याच प्रकारचा मोबदला दिलेला नाही.
मोबदला आणि पहा, आपल्याला यांच्यासोबत नेमकं काय प्रकार घडला आहे हे सविस्तर समजलेलं आहे. ज्यावेळेस शासनाला जी जागा दिली होती 3 एकर, उरलेली 17 एकर जागेमध्ये त्या ठिकाणी प्लॉटिंग होती.
आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ज्या भागातून कॅलन चालला आहे ते जवळचा भाग आहे तुमच्या आणि तो 150 गट नंबरमध्ये आहे का?
गट नंबर 150च आहे. माझ्या प्लॉटिंगपासून 2000 स्क्वेअर फीट दूर आहे प्लॉट ते कॅनल.
अच्छा अच्छा, हां.
कॅनल आमच्या ते नाही, ते आमच्या भावकीचं आहे, ते रोडच्या पलीकडे आहे, मी रोडच्या अलीकडे आहे.
अच्छा अच्छा.
त्यांचा आमचा तर कुठलाच काही संबंध येत नाही.
मग असे असताना सुद्धा शासनामार्फत ज्यावेळेस गुंठेवारी झालेली आहे, ज्यावेळेस येणे झालेलं आहे, तर यांना ते प्लॉट्स खरेदी किंवा विक्री करण्यासाठी यांना सरळ सरळ त्या ठिकाणी जो आदेश आलेला आहे त्या आदेशमध्ये कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी गुंठेवारी किंवा रजिस्ट्री करू नये असं त्या ठिकाणी सरळ सरळ आदेशान्वित करण्यात आलेलं आहे. आणि यांचं या ठिकाणी मागणी आहे, जे आमच्या हक्काची जागा आहे, जी वडिलोपार्जित जागा, ही आपली जागा वडिलोपार्जित आपण विकत घेतलेली आहे.
नाही नाही, आमची आजोबाची वडिलोपार्जित जागा आहे, आज 5-50 वर्षापासून आहे. खाकरापत्र आहे, सातबारा आहे, सगळंच आहे.
अच्छा, मग एवढं यांच्यापाशी जवळपास त्या ठिकाणी पुरावे असल्यानंतर, स्वतःची जागा असल्यानंतर हे वेठीस धरणं कितपत योग्य आहे आपण कमेंटमध्ये सांगा. आणि त्या ठिकाणी याच्यावर आपल्याला नेमकं काय न्याय मिळाला पाहिजेत हेही आम्हाला त्या ठिकाणी सांगा. तर पुढची तुमची नेमकी भूमिका काय राहील एवढं बोलून आपण या ठिकाणी स्थगित करू.
नाही नाही, पुढची भूमिका आज समजा 8 दिवसामध्ये पत्र काढून जर म्हणजे रजिस्ट्री चालू झाले नाहीत तर मी सरळ सरळ मंत्रालयामध्ये <clears throat> CM साहेबाला पत्र देऊन तिथं मी आत्महत्या करण्याचा इशारा देणार आहे. अजून 8 दिवसानंतर, 8 दिवसापर्यंत झालं बरं आहे, नाही तर सरळ सरळ मुख्यमंत्र्याला पत्र देणार आहे, आत्महत्याचा इशारा त्यांना देणार आहे. कारण का हे सगळं टोटल गोलमाल व्हायलं आहे. हे इथून पत्र पाठवले कुठं, मंडळ अधिकारी आणि ह्यांना आपले कार्यकारी अभियंता उर्दू पत्र पाठवून दिले की बाबा सदरील जमिनीचा मोजणी करून अहवाल पाठवून देण्यात यावं. परत तिथून पत्र ह्यालाच आलं पूर्ण इन्क्वायरी करून काय म्हणालं, सदरील पत्राचा आम्हाला आमच्याकडे काही मॅप नाही. आणि ह्यांनी निव्वळ म्हणजे काय केलं त्यांनी की संयुक्त मोजणी वेळेस संबंधिताचे प्लॉटचे लेआउट पडलेले नव्हते. अहो साहेब, लेआउट 2011ला झालं, तो आम्ही विक्री केली, आमचा रेकॉर्ड आमच्याकडं, आणि पडले नाहीत म्हणजे काय आहे? काही लेखी पत्र दिलेत कोणाला, काय कार्यकारी अभियंता ह्यांनी दिलेत उपविभाग अधिकारी धर्माबाद ह्यांना. हे चुकीचं, 100% चुकीचं आहे. आणि पुन्हा काय म्हणतात, सदरील प्रकरण तालुका भूमी अभिलेख यांच्याकडून प्लॉटबद्दल सीमांकन केल्यानंतर संबंधित प्लॉटची खरेदी विक्री करण्याबाबतचा अभिप्राय देणे शक्य होईल.
अभिप्राय त्या ठिकाणी स्पष्ट केला.
मग मी काय केलो, मग भूमी अभिलेखमध्ये गेलो, साहेब मला असं असं पत्र आहे, हे पत्र तुम्ही आम्हाला मोजून द्या, तुम्ही काय फीस असेल ते फीस घ्या आणि त्याबाबत आमच्या प्रायव्हेटमध्ये मोजून द्या. अहो साहेब, प्रायव्हेट मी मोजणार, मी गव्हर्नमेंट मोजू शकत नाही म्हणले, कारण का आमच्याकडे प्लॉटचा उल्लेख राहत नाही म्हणले, आमच्याकडून लेआउट झालेलं नाही, आमच्याकडे प्लॉटचा उल्लेख राहत नाही. हां, तुम्ही सर्वे नंबर मोजा म्हणले, सर्वे नंबर मोजून देतो, पण तो पर्टिक्युलर प्लॉट मोजायचा आम्हाला काय अधिकार नाही म्हणले.
आता मला सांगा, हे पत्र गोल फिरून यायला पुन्हा मला की आम्हाला अधिकार नाही म्हणजे काय प्रकरण काय सांगा ना मला. आणि मी जाऊन मॅडमला बोललो, मॅडम असं असं पत्र आलेलं आहे आणि असं असं त्यांनी अधिकार नाही आणि तुम्ही हे चुकीचं पत्र काढलं, तर मला माझ्यावर भडकली विनाकारणच. असं कसं तुम्ही कर म्हणणार बोले, हां आमचं आमचं आम्ही आम्ही करतोच बोले, काय करता म्हणले. अहो तुम्ही भूसंपादन करून 10 वर्ष तर एक रुपया द्यायला तयार नाही, पुन्हा आमच्या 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 NA लेआउटला पुन्हा स्थगित करायचं म्हणजे काय आहे तुमचा कायदा आहे? तुम्ही त्या याचा वापर करायला, तुम्ही गैरवापर, त्या पदाचा टोटल गैरवापर करायला. अहो तुमच्या गावात कोणी वावजी ठरत झालं तर तुम्ही तुम्ही एका तासामध्ये तुमची जी कारवाई करता, हां कोणते सोड देत नाही, मग हे कारवाई का 10-10 वर्ष आम्ही काय काय करावं? हां शेतकऱ्यांना काय करावं? जमीन तुम्हाला देऊन असं मग काय करावं मग?
मग या ठिकाणी शेवटचा आपण या ठिकाणी बोलल्यासारखं 8 दिवसापर्यंत जर हा प्रश्न मार्गी लागलेला नाही तर तुमची शेवटची त्या ठिकाणी बोललेली
आणि मुख्यमंत्री साहेबाकडून लेखी पत्र देऊन मंत्रालयामध्ये मी आत्मदहन करणार आहे.
त्या ठिकाणी पहा, अशा प्रकारचा अन्याय यांच्यावर झाला असं यांचं म्हणणं आहे. तर मी शिवराज भोकंपल्ले, पाहत राहा VNT Marathi news. Sainath Hamde आपले काय वाटतं नेमकं कमेंट्स करा आणि पाहत राहा, बातम्या शेअर करत जा. मी आपल्या बातम्या पाठवण्यासाठी आपला मोबाईल नंबर घ्या, 8600500605. धन्यवाद.